ब्रेकिंग न्यूज, भिवंडी लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा विजय. राष्ट्रवादी काँग्रेसचे सुरेश म्हात्रे बाळ्यामामा प्रचंड मताने विजयी. भिवंडी लोकसभा निवडणुकीत तिरंगी लढत झाली. बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयाचा जोरदार जल्लोष. भाजपचे कपिल पाटील, अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचा पराभव. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे विजयी उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे. भिवंडी लोकसभेचा निकाल जाहीर झाला असून या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा म्हात्रे यांचा प्रचंड मतांनी विजय झालेला आहे. खरं तर या भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत झाली होती. भाजपचे कपिल पाटील, अपक्ष उमेदवार निलेश सांबरे व शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजेच महाविकास आघाडीचे बाळ्यामामा म्हात्रे यांच्यामध्ये ही लढत झाली असून या लढतीमध्ये बाळ्यामामा म्हात्रे यांनी विजय मिळवला आहे. या विजयाचा जल्लोष भिवंडी लोकसभेमध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्याकडून करण्यात येत आहे. आपण पाहिलं तर प्रचंड अ, मोठ्या संख्येने एक पदाधिकारी इथे जल्लोष करत आहेत.